मी कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस निष्ठावंत बंडखोर अपक्ष उमेदवारी लढवत आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपणार आहे, सर्वच पक्षाचा प्रचार संपणार आहे. परंतु काही लोक जे आहेत, जे प्रस्थापित लोक आहेत, ती लोकं आता रात्रीचा प्रचार सुरू करतील. पण माझं ठाणेकरांना नम्र विनंती आहे आणि माझ्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की त्यांनी यांच्या भूलथापाला बळी पडू नये. कारण आज या महाराष्ट्रामध्ये गेले 4 दिवस झाले कटेंगे बटेंगे हे नारे सुरू झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी, RSS आणि शिवसेना यांनी हा कार्यक्रम लावलेला आहे. हा यांचा एकच कलमी कार्यक्रम आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायचा. म्हणून या निवडणुकीमध्ये आपण स्वतः जातीनं सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करायचं आहे. आणि मतदान करत असताना मात्र एक लक्षात ठेवा, हा तुमचा विश्वास आहे. मी आज तुमचा आवाज म्हणून आज आपल्यासमोर आलेला आहे. आणि आज माझ्या ठाणे जिल्ह्यामध्ये आणि या ठाणे शहरामध्ये कोपरी पाचपाखाडीमध्ये आज माझ्यासमोर जे उमेदवार आहेत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवतो आहे. परंतु प्रस्थापित आणि विस्थापित हा असा संघर्ष आहे. आज काल जी मी रॅली काढली होती त्या रॅलीमध्ये मला प्रचंड तरुणांनी साथ दिलेली आहे. आणि आज मी शेवटचा दिवस असताना आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो, आपण सुद्धा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि मला उद्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये जी माझी निशाणी आहे रिमोट, या रिमोट निशाणीसमोरील बटन दाबून मला विजयी करा.